एकलव्य की Bhagwan birsa munda की
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकलव्य समाज प्रतिष्ठान आणि तांडव प्रतिष्ठान Nimbodi यांच्या संगनमताने या ठिकाणी, तसेच महत्वाचं म्हणजे Nimbodi ग्रामपंचायत यांच्या वतीने या ठिकाणी Nimbodi ग्रामपंचायत येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आ- आला आहे. आज अ, खरं जर पाहिलं आपण तर जागतिक आदिवासी दिन हा भगवान birsa munda यांच्या स्मरणानिमित्त या ठिकाणी तो पूर्ण जगभर साजरा केला जातो. याचं विशेष म्हणजे भगवान birsa munda यांनी स्वातंत्र्याच्या आधी ज्यावेळेस इंग्रज भारतावर राज्य करत होते, भारतातले जल, जंगल आणि जमीन याच्यावरती स्वतःचा हक्क दाखवत होते, त्यावेळेस अनेक झाडांच्या कत्तली झाल्या गेल्या, ज्या सागवान असेल, शिसम असतील, रक्तचंदन असेल, असं परदेशात नेण्यात आलं. तर ज्या ज्या प्राण्यांची म्हणजे अं, मागणी जगभरात आहे त्यांची तस्करी झाली. परंतु या सर्वाला ज्या व्यक्तीने, महान व्यक्तीने ज्यांनी निषेध केला, त्यांना प्रतिकार केला आणि इंग्रजांचं अं, म्हणजे डोकं ठिकाणा ठिकाणावर आणण्याचं काम केलं, अशा भगवान birsa munda यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. ज्यांनी जल, जमीन आणि जंगल हे आदिवासींचं आहे, हे मूल निवासी आहेत, याचं संरक्षण झालं पाहिजे असा संदेश दिला, अशा महान मानवाला मानवाला आम्ही Nimbodi ग्रामपंचायतच्या वतीने तसेच तांडव प्रतिष्ठान आणि एकलव्य समाज मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.